महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने संपूर्ण राज्यभर एक स्वच्छ आणि सुंदर बसस्थानकाची मोहीम राबवली होती आणि त्या अंतर्गतच तीन सर्वोत्तम स्वच्छ बसस्थानकांची निवड करण्यात आली. ही मोहीम कोणती स्पर्धा नव्हे, तर प्रवाशांना स्वच्छ आणि चांगल्या सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी उचललेले पाऊल होते. तर आज आपण जाणून घेणार आहोत ही मोहीम नेमकी काय होती, ती कोणत्या कालावधीत राबवण्यात आली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील तीन सर्वात स्वच्छ बसस्थानके कोणती आहेत आणि आपण आपल्या बसस्थानकांना स्वच्छ ठेवण्यासाठी काय करू शकतो. चला तर मग जाणून घेऊ ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओमधून. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान एक मे दोन हजार तेवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत राबवले. या अभियानाचे उद्देश होते प्रवाशांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून देणे, बसस्थानकांवर कचऱ्याचे व्यवस्थापन आणि स्वच्छतेला प्रोत्साहन देणे, नागरिकांमध्ये स्वच्छतेची सवय लावणे. या अंतर्गत राज्यातील सर्व बसस्थानकांचे तीन वर्गांमध्ये मूल्यांकन करण्यात आले. पहिला अ वर्ग म्हणजेच मोठी बसस्थानके, नंबर दोन ब वर्ग म्हणजेच मध्यम बसस्थानके, नंबर तीन क वर्ग म्हणजेच लहान बसस्थानके. अशा प्रकारे बसस्थानकांचे मूल्यांकन करण्यात आले होते. चला तर मग आता आपण जाणून घेऊ महाराष्ट्रातील तीन सर्वोत्तम स्वच्छ बसस्थानके. नंबर एक वर आहे जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानक. या बसस्थानकाला पन्नास लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. नंबर दोन वर आहे भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानक. या बसस्थानकाला पंचवीस लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. नंबर तीन वर आहे सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानक. या बसस्थानकाला दहा लाख रुपये बक्षीस देण्यात आलं. ही बसस्थानके केवळ स्वच्छतेतच अव्वल ठरली नाही, तर प्रवाशांसाठी उत्तम सुविधा आणि व्यवस्थापन यासाठी देखील त्यांची निवड करण्यात आली. मित्रांनो, ही मोहीम यशस्वी होण्यासाठी प्रशासनाच्या प्रयत्नांइतके आपले योगदान महत्त्वाचे आहे. आता आपण जाणून घेऊ आपण बसस्थानक स्वच्छ ठेवण्यासाठी काय प्रयत्न करू शकतो. कचरा योग्य ठिकाणी टाकावा, बसस्थानकांवरील कचऱ्याचे डबे वापरा, थुंकण्यास आणि घाण टाकण्यास प्रतिबंध करा, एस टी कर्मचाऱ्यांना सहकार्य करा, प्रवासादरम्यान स्वच्छता राखण्यासाठी त्यांचे समर्थन करा, स्वच्छतेबाबत जागृत व्हा, इतर प्रवाशांनाही या अभियानाची महत्त्वाची जाणीव करून द्या. जर प्रत्येक प्रवाशाने साधे नियम पाळले तर आपण महाराष्ट्रातील सर्व बसस्थानके अधिक स्वच्छ आणि सुंदर बनवू शकतो. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील स्वच्छ आणि सुंदर बसस्थानकांसाठी उचललेले एक मोठे पाऊल होते. तुमच्या मते कोणते बसस्थानक सर्वात स्वच्छ आहे आणि तुमच्या भागातील बसस्थानक स्वच्छ राहण्यासाठी तुम्ही काय करता आणि यापुढे काय कराल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वच्छ भारत सुंदर भारत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.